बहिणींनो, ladki bahin योजनेचा खरा फायदा कोणाला मिळतो तुम्हाला माहीत आहे का? जर तुमचे वय एकवीस ते साठ वर्ष आहे आणि तुमचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेत आहे तर तुम्ही सुद्धा या योजनेत पात्र आहात. पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण अनेक जण फक्त ही गोष्ट न पाहिल्यामुळे पैसे गमावतात. आणि बहिणींसाठी आजची ताजी अपडेट म्हणजेच लाडक्या बहिणींना आता तीन हजार रुपये मिळणार आहे. पण तीन हजार कोणत्या बहिणींना मिळणार आहे? ज्यांनी केवायसी केली त्यांना की नाही केली त्यांना? तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महायुती सरकारची लोकप्रिय योजना म्हणजेच लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. या अपडेट अनुसारच पुढील काही दिवसामध्ये लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचे पैसे जमा होणार आहे. ही सगळ्यात मोठी खुश खबर आहे. ब्रेकिंग अपडेट हीच आहे की याच महिन्यामध्ये तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहे. आता नुकतेच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला असून आता ऑक्टोबर महिन्याचे पैसे देखील लवकरात लवकर जमा होत असल्याची माहिती समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होत आहे आणि यासाठी सामाजिक न्याय विभागाकडून चारशे दहा कोटी रुपयाचा निधी देखील मंजूर करण्यात आलेला होता. आतापर्यंत अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये सप्टेंबरचा हप्ता जमा झालेला आहे. आता लवकरच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. बहिणींनो, तुम्हाला जर सप्टेंबर महिन्याचा हप्ता आलेला असेल किंवा नसेल आला, कमेंट करून नक्की सांगा. आणि एक महत्त्वाची अट म्हणजे ज्या लाडक्या बहिणी केवायसी प्रक्रिया पूर्ण करतील त्याच लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्यापासून हप्ता मिळणार आहे. आता सध्याच्या समोर आलेल्या माहितीनुसार या योजनेच्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचे पैसे महिन्याच्या अखेरपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. बहिणींनो, लक्षात घ्या, महिन्याच्या अखेरपर्यंत ऑक्टोबरचा हप्ता जमा होईल असे सरकारने म्हटले. बहिणींनो, जर ही प्रोसेस पूर्ण झाली तर तुम्हाला हप्ता मिळू शकतो आणि ही प्रोसेस जर पूर्ण झाली नाही तर हा हप्ता लांबणीवर सुद्धा जाऊ शकतो. दिवाळी असल्याने राज्य सरकार महिन्याच्या अखेरपर्यंत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करू शकता. याबाबत लवकरच मंत्री आदितीताई तटकरे अधिकृत घोषणा करण्याची शक्यता आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर दुसरीकडे राज्य सरकारने आता लाडकी बहीण योजनेत काही नवीन बदल केलेले आहे. ते म्हणजेच आता लाभार्थी महिलांनी केवायसी करणे अनिवार्य आहे. जर तुम्ही केवायसी केली नाही तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. या योजनेमध्ये आतापर्यंत एक कोटींपेक्षा जास्त महिलांनी केवायसी केलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजेच या योजनेचा लाभ दोन कोटी महिला घेत आहे.
तर आतापर्यंत फक्त एक कोटी महिलांनीच केवायसीची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि अजून एक कोटी महिलांची केवायसी बाकी आहे. तर एवढी रक्कम सरकारला द्यावी लागते, म्हणूनच केवायसीचा नियम आणलेला आहे. राज्य सरकारने जाहीर केलेले होते की सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झाल्यानंतर लगेचच लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता देखील जमा करण्यात येत असून त्याच प्रकारे सध्या राज्य सरकारने कारवाई सुरू केलेली आहे आणि आजपासून राज्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचे पैसे वाटप करण्यास सुरुवात होत आहे. कारण की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये देशातील सर्वात मोठा सण आलेला आहे, तो म्हणजेच दिवाळी. आणि बहिणींच्या बँक खात्यामध्ये भाऊबीज ओवाळणी म्हणून आणखी दीड हजार रुपये जमा करण्यात येत आहे. आणि सर्वसाधारणपणे पुढील दोन ते तीन दिवसात राज्यातील सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे. याची माहिती स्वतः आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. तर मग आज राज्यातील आतापर्यंत सात जिल्ह्यांमध्ये दीड हजार रुपये जमा झालेले असून पुढे पाहूया कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झालेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार फक्त याच सात जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झालेले आहे, म्हणजेच रायगड, बुलढाणा, लातूर, यवतमाळ, बीड, परभणी व सिंधुदुर्ग या सात जिल्ह्यांमधील बहिणींना मेसेज कळवण्यात आलेले आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयाची रक्कम जमा झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साधारणतः केवळ या तीन बँकांमध्येच हे पैसे जमा झालेले असून यामध्ये पोस्ट ऑफिस बँक आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या तीन बँकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्याची बाब उघडकीस आलेली आहे. साधारणतः सात जिल्ह्यातील तीन बँक धारक महिलांच्या बँक खात्यामध्ये आजपासून दीड हजार रुपये जमा झालेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे वितरित करण्याची डीबीटी प्रक्रिया असल्यामुळे हे पैसे जमा होण्यास तीन ते चार दिवस लागतात. त्यामुळे दोन ते तीन दिवसात तुमच्या देखील खात्यामध्ये हे पैसे जमा होतील आणि तुमचे देखील पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले की लगेचच आम्हाला कमेंट करून सांगा आणि तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झाले की लगेचच आम्हाला व्हिडिओ कॉल कमेंट करून नक्की सांगा कोणत्या तारखेला किती वाजता आणि किती रुपयाचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे हे अगदी थोडक्यात माहिती कळवा. आणि विशेष म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी सुद्धा समोर आलेली आहे.
ती म्हणजेच महिलांना आर्थिक व्यवसायासाठी पाठबळ देण्यासाठी, व्यवसाय सुरू करण्यासाठी मार्गदर्शन मिळणार आहे आणि सरकारने मोठी तयारी केलेली आहे. आता लाडक्या बहिणींना एक लाख रुपयापर्यंत कर्जाचा पुरवठा करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. विशेष म्हणजे मुंबई आणि मुंबईतील परिसरातील महिलांना आर्थिक पाठबळ देण्यात आलेले आहे. महिला आणि बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी या विषयावर माहिती सोशल मीडियावर दिलेली आहे. मुंबईतील बँकांनी तीन सप्टेंबर पासून ही योजना लाडक्या बहिणींसाठी सुद्धा सुरू केलेली आहे आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये लवकरच ही योजना लागू होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे ग्रामीण भागातील अनेक महिलांना त्यांचा व्यवसाय उद्योग सुरू करता येईल. आतापर्यंत बँकांनी व्यावसायिक कर्ज योजनेतून सत्तावन्न महिलांना कर्जाचा पुरवठा केलेला आहे आणि त्या धनादेशाचे वाटप मंत्री आदितीताई तटकरे यांनी केलेले आहे. या अंतर्गत महिलांना विशेष मार्गदर्शन आणि सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी खास महिला कक्ष स्थापण्यात आलेला आहे. राज्यभरामध्ये ही सुविधा कधीच उपलब्ध आहे. म्हणूनच बहिणींनो, तुम्हाला सुद्धा कर्ज हवे असेल तर लवकरात लवकर अर्ज करा. आणि बहिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर केवायसी प्रक्रिया पूर्ण करा. आणि बहिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.